कोल्हापुरात चांदीच्या दरानं ऐतिहासिक उसळी घेतली आहे. सराफ बाजारात प्रति किलो चांदीचा दर तब्बल एक लाख सोळा हजार चारशे रुपयांवर पोहोचलाय. सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आणि औद्योगिक वापरामुळे चांदीला ही झेप मिळत असल्याचं बोललं जातंय. मात्र दागिने व्यापाऱ्यांमध्ये यामुळे चिंतेचं वातावरण आहे. कोल्हापूरच्या सराफ बाजारात चांदीच्या दरात अभूतपूर्व वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रति किलो चांदीचा दर तब्बल एक लाख सोळा हजार चारशे रुपयांवर पोहोचला असून हा आजवरचा उच्चांक ठरतोय. चांदी ही पारंपरिक दागिन्यांची गोष्ट असली तरी आज ती सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय आणि औद्योगिक वापरासाठी महत्त्वाचा धातू ठरतीये. इलेक्ट्रॉनिक्स, सोलार इंडस्ट्री, औषध निर्मिती अशा अनेक क्षेत्रातील वाढत्या मागणीमुळे चांदीचा दर गगनाला भिडलाय. यासोबतच जागतिक बाजारपेठेतील आंतरराष्ट्रीय घडामोडी, डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण आणि गुंतवणूकदारांचा कल या दरवाढीमागे प्रमुख कारणं मानली जात आहेत. दरम्यान चांदीच्या दरवाढीचा थेट फटका हुपरीसह कोल्हापुरातील चांदी दागिने व्यावसायिकांना बसतोय. कारण दागिन्यांची मागणी घटली असून ग्राहक चांदीच्या खरेदीकडे हात आखडता घेत आहेत. सोने आणि चांदी दराची तुलना केली असता दहा ग्रॅम सोन्याचा दर सत्त्याण्णव हजार सहाशे नव्वद रुपये असून एक किलो चांदीचा दर जी एस टी शिवाय एक लाख तेरा हजार दहा रुपये इतका आहे. विशेष म्हणजे एक किलो चांदीचा दर आता दहा ग्रॅम सोन्याच्या दरापेक्षा तब्बल पंधरा हजार पाचशे रुपयांनी जास्त आहे. एकीकडं गुंतवणूकदार या दरवाढीचा फायदा घेत आहेत, तर दुसरीकडं पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय करणाऱ्यांमध्ये चिंता आणि मंदीचं वातावरण पसरलंय.